पावसाळा हा एक एकमेव ऋतू आहे की ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. पाऊस सुरू झाला की निसर्गाचं अनोखं रूप डोळ्यात साठवण्यासाठी भटक्यांची पावले आपसुकच घाटवाटांकडे वळतात. पुणे जिल्ह्यातील सीमेवर असलेल्या घाट रस्त्यांवरती पावसाळ्यात बरीच गर्दी असते. पुण्याजवळ ताम्हिणी घाटही याला अपवाद नाही. पण ताम्हिणी घाटातील गर्दी टाळून निसर्गाचं खरं रूप जर अनुभवायचं असेल तर ताम्हिणी घाटाखाली निसर्गाच्या कुशीत एकांतात उभा असलेला एक दुर्ग भेट द्यायला हवी. गर्दी गोंधळापासून कोसो दूर ताम्हिणी घाटाच्या पदराखाली निवांतपणे उभा असलेला हा दुर्ग म्हणजे किल्ले कुर्डूगड होय. स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीर बाजी पासलकर यांनाही या गडाची भुरळ पडावी आणि विश्रांतीसाठी त्यांनी या गडाला या गडाचा आश्रय घ्यावा एवढं या गडाचं विशेष स्थान आहे. कुर्डूगडाला भेट देण्यासाठी आपणाला पुणे पौड ताम्हिणी घाट मार्गे घाटाखाली असलेल्या विळे गाव गाठावे लागते. या विळे गावाच्या अलीकडे माणगाव एम I D सीमधून निजामपूर रस्त्याने पुढे जाता जाताना डावीकडे शिरवली गावाकडे जाणारा फाटा लागतो. या फाट्याने प्रवास करत आपण शिरवली गावाच्या पुढे असलेल्या जिते गावातून उंबर्डी गाव गाठायचे.
इकडून टर्न आहे लेफ्टला लेफ्टला जिते गावात. स्लो घ्या, कच्चा रस्ता आहे सगळं.
ताम्हिणी घाट ओलांडून खाली माणगाव एम I D सीतून निजामपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरून जिते गावाकडे वळल्यानंतर जिते गावाच्या कमानीतून आत आल्यानंतर आपण उंबर्डी या छोट्याशा सह्याद्रीने वेढलेल्या गावामध्ये येऊन पोचतो. या उंबर्डी गावामध्ये कुर्डूगडाचा ट्रेक ज्या ठिकाणाहून चालू होतो त्या ठिकाणी एक सुंदर असे प्राचीन शिवालय आहे. हे शिवालय पाहिले तर आपण तिथेच रमून बसतो. या ठिकाणी आपल्याला असंख्य स्मारक दगड ठेवलेले पाहता येतात. यामध्ये काही विरघळी आहेत, तर काही सतीशिळा, तर काही देवांचे जसे की गणपती, नंदी, गोमुख आणि महादेवाची पिंड असे वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर असे शिल्प आपल्याला विखुरलेले पाहायला मिळतात. उंबर्डी गावातील बौद्धवाडी परिसरात तीन मंदिरे आहेत. एक प्राचीन शिवमंदिर, तसेच काळभैरव मंदिर आणि एक हन आधुनिक हनुमान मंदिर इथे आपल्याला पाहायला मिळते. या मध्ययुगीन काळात बांधलेल्या मंदिराचा जो कळस आहे तो कोसळलेल्या अवस्थेत आहे. त्याचे गर्भगृह आणि शिखर हे आत्ता अस्तित्वात आहे. इतक्या भग्न अवस्थेत असले तरी त्याची सुंदरता काहीशी किंचितही घटलेली नाही. हे मंदिर पाहताना आपण तिथेच रमून जातो. साधारण चाळीस ते चाळीस बाय तीस मीटर परिसरात हे सगळे अवशेष विखुरलेले आपल्याला तिथे पाहायला मिळतात. मंदिराचा पाया हा एकोणावीस बाय एकोणावीस मीटर इतका पसरलेला आपल्याला तिथे पाहायला मिळतो.
यामध्ये आपल्याला व्यासपीठावरती वेगवेगळे शिल्प पाहायला मिळतात. या ठिकाणी एक गधेगाळ, बेचाळीस विरगळी आणि दहा सतीशिळा आपल्याला पाहायला मिळतात. या जागेला न्याय देण्यासाठी त्याचे केंद्रीय किंवा राज्य पुरातत्व विभागामार्फत संवर्धन करणे आवश्यक आहे.
आज सोबतीला रोनक, संदीप आणि चपेटदान
आपले जरंगे,
आणि मग पुढे कुर्डूगड आहे. कुर्डूगडाचा सुळका दिसतोय.
आपले सर्वात लाडके जरंगे आलेले आहेत.
काय काहीतरी बोला श्रीकांतराव, सगळ्यांना बोलायचंय.
काय नाही, काय बोल काय बोलू.
कसं वाटतंय तुम्हाला गाडीचा प्रवास?
कसं काय काय वाटतं इथे येऊन?
चांगला आहे गाडीचा प्रवास, चांगला आहे.
कुठं आलेत तुम्ही?
कुर्डूगड.
कुर्डूगड समोर दिसतोय आम्हाला, पण मग काय ते पाहायला आले आल्या.
तुम्ही कसे आलात? आल्या आल्या महादेवाचे दर्शन घेतले.
उद्या सोमवार आहे, श्रावणी सोमवारात तुम्ही
रविवारचं दर्शन घेतलं.
चांगलं मंदिराचं दर्शन घेतलंय. काय पाहिलं तिथं? खूप सारे
तिथं चपेटदार मारुती बघितला.
आणि विरगळी,
विरगळी.
सतीशिळा, सतीशिळा आणि विरगळी पाहिले.
सती.
हा.
रोनकनी पाय कसं वाटलंय तुम्हाला गाडी चालवून?
मला खूप चांगलं वाटलं गाडी चालवून.
कुठली गाडी?
एक्स प्लस होती आमच्याकडे.
हॉटेल राव इथं.
संदीप काय म्हणायचंय?
निशब्द. काय झाडी, काय डोंगर, काय एक सगळं कसं एकदम मस्त, एकदम झकास.
काय नाही.
मस्त टू व्हीलर वर एकदम भारी प्रवास.
उंबर्डी गावातून कुर्डूगडाकडे जाणाऱ्या वाटेवरती लाईटचे खांब आहेत. आपण या लाईटच्या खांबाच्या दिशेने साधारण पाऊण तासाची खडी चढण पार करून गड पायथ्याच्या कुर्डुवाडी नावाच्या छोट्याशा वस्तीजवळ येऊन पोचतो. कुर्डुवाडीतून गडाच्या वैशिष्ट्यपूर्ण सुळक्याचे सुंदर दर्शन होते. कुर्डुपेठ वस्तीच्या सपाटीवर कुर्डाई देवीचे कौलारू पद्धतीचे मंदिर आहे. कौलाने शा सा साकारलेली
एकट्याचा फोटो वरती लावलेला आहे.
कौलाने साकारलेले मंदिर व मंदिराच्या पाठमोरा उभा असलेला कुर्डूगड खूप सुंदर दिसतो. या मंदिरात काही पुरातन मूर्ती असून त्या तिथे मांडून ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या
एवढ्या सुट्ट्या मी म्हणजे तुम्हाला दर रविवारी सुट्टी देणार कधी?
आलंय शूटिंग मध्ये, आलंय आलंय शूटिंगला. जीन्स का घातली? पूर्ण खराब होणार आहे कारण लय चिखल आहे पुढे. हो नाही, साऊथ नाही, कशाला साऊथ, रजनीकांत सारखं.
या कुर्डाई मंदिराजवळ दाट झाडीत कुंडेश्वर महादेवाचे मंदिर देखील आहे. या मंदिरात शिवलिंग, नंदीसोबत विष्णू, पार्वती, गणपती या देवतांच्या मूर्ती पाहता येतात. दुर्गम भागात असलेली ही दोन्ही मंदिरे पाहून आपण आपला मोर्चा कुर्डूगडाकडे वळवायचा. कुर्डूगडाचा एकंदरीत विस्तार हा समोर दिसणाऱ्या सुळक्याभोवतीच आहे.
ते घाबरले ते. नाही नाही, त्यांना ते खाली त्याला दिसू दे की त्याला वाटतं कसं पण कोणी पण यावं. कॉन्टॅक्टचा फायदा कधी होणार नाही. शूटिंग काढायला लागलो तर शूटिंग काढून द्याय ना त्याचं. अरे वा, सोडायचं नाही शेवटपर्यंत. आपले कॉन्टॅक्टचा फायदा कधी होणार? त्याला काय वाटलं?
कातळ कोरीव पायऱ्यांनी काही वेळातच आपण गडाच्या भग्न प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो.
पाणी घ्या भरून. वरती काय
या प्रवेशद्वाराच्या अलीकडे डाव्या हाताला थंडगार पाण्याचे शिगोशिग भरलेलं एक टाकं आहे. बारा महिने हे टाकं कुर्डूपेठ वस्तीत ता कुर्डूपेठ वस्तीची तहान भागवतं. पाण्याचे हे टाके पाहून कातळ कोरीव पायऱ्यांच्या मार्गाने आपण प्रवेशद्वारास प प्रवेशद्वार पार करून आपण गड माथ्यावरती दाखल होतो.
लईच घसरतोय.
कुर्डूगडाचा आकार हा त्रिकोणाकृती आहे. सुरुवातीचा सुळका उजवीकडे ठेवत पुढे गेल्यावरती मारुतीची भग्नावशेषात असलेली मूर्ती आपले लक्ष वेधून घेते. मूर्ती दिसून
चला भयानक या, नीट चला.
मारुतीची मूर्ती अतिशय रेखीव असून या शिल्पात मारुतीने आपल्या पायाखाली पनौती राक्षसाला जखडून ठेवले आहे.
आहे पण ते
चपेटदान मारुती म्हणजे मारुतीच्या क्रोधायमान अवस्थेचे प्रतीक आहे. मूर्तीच्या हातात व दंडावरती कडे, गळ्यात अलंकार व पायात तोडे. आजन्म ब्रह्मचारी असलेल्या मारुतीच्या पायाखाली असलेली स्त्रीशिल्प हे त्याचं वेगळंपण.
या की आपले मारुती भाऊ. हो, कसं काय तुम्हाला चाललंय?
अशोक वाटिकेच्या रक्षणासाठी रावणाने नेमलेल्या राक्षस स्त्रियांनी मारुतीला सशस्त्र प्रतिकार केला. त्याला न जुमानता मारुतीने आपल्या विध्वंसाचे कार्य सुरूच ठेवले. या प्रसंगाचे शिल्पांकन म्हणून अशा शिल्पां शिल्पातील मायुती मारुतीच्या पायाखालील पराभूत अवस्थेतील सशस्त्र पनौती नावाची राक्षसीन स्त्री दाखवली आहे. एकंदरीत राम एकंदरीतच रामायणातील अशोक वाटिकेच्या विध्वंस प्रसंगाचे यथार्थ चित्रण असलेल्या मारुतीच्या अशा मूर्ती दुर्मिळ असल्या तरी महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या सर्व दुर्गांवरती अशा मूर्ती आपल्याला सहज पाहायला मिळतात.
आपल्यावरती चढतील. इकडे इकडे
कमरेला खंजीर व मिशा असलेल्या या मारुतीरायाचे दर्शन घेऊन पुढे गेल्यावरती सुळक्याच्या पोटात एक अतिशय प्रशस्त घळ दिसून येते. ही निसर्गनिर्मित घळ विस्ताराने मोठी असली तरी तिचा पृष्ठभाग ओबडधोबड असल्याने राहण्यास योग्य नाही. या घळीजवळ पाण्याचे एक कातळ कोरीव टाके आहे.
मगाशी खेकडा गेला.
सुळक्याला प्रदक्षिणा घालताना वाटेत आपणास मोठमोठे दगड ओलांडावे लागतात. तसेच या सुळक्याला लागून मधमाशांची पोळी असल्याने आपण गडावरती काळजीपूर्वक वावर करायचा.
दगडावरती झोपावं लागेल. कपडे खाली गेले. वरली कसं काय असेल? येणारा पाऊस नर्मदेपर्यंत गेले.
घळ पाहून पुढे गेल्यावरती आपण गडाच्या पूर्वेकडे असलेल्या एका मजबूत बांधणीच्या बुरुजाकडे येऊन पोहोचतो. स्थानिक लोक या बुरुजाला कडेलोटाचा बुरुज या नावाने संबोधतात. या बुरुज हा बुरुज सह्याद्रीच्या मुख्य रांगाकडे तोंड करून उभा आहे. या बुरुजावरती जाण्यासाठी घडीव दगडी पायऱ्या आहेत. येथून आपणास सह्याद्रीचे राकट रूप दिसून येते. या बुरुज व्यवस्थित पाहून पुढे गडाच्या मुख्य सुळक्याच्या बाजूला आपणास अजून एक छोटा सुळका दिसून येतो. गडाच्या मुख्य व बाजूला असलेल्या या छोट्या सुळक्याच्या मध्ये एक छोटीशी खिंड आहे. या छोट्या थोडीशी कसरत करून या खिंडीतून वर गेल्यावर आपण गडाचे मुख्य आकर्षण असलेल्या कोकण खिडकी नावाच्या जागेवर येऊन पोचतो. ही कोकण खिडकी मोठमोठे दगड एकमेकांवर पडून नैसर्गिकरित्या तयार झाली आहे. या ठिकाणी आपण क्षणभर विश्रांती घेऊन खिडकीतून दिस दिसणारे सुंदर दृश्य डोळ्यात साठवत वाऱ्याचा झोत अंगावर घ्यायचा. कोकण खिडकीच्या पुढे धोकादायक मार्ग असल्याने सुळक्याला पुढे प्रदक्षिणा न घालता आपण आल्यामार्गे परत प्रवेशद्वार गाठायचे. प्रवेशद्वाराच्या अलीकडे गडाचा कातळ डावीकडे ठेवून पुढे गेल्यावरती पाण्याचं एक टाकं दिसून येतं. कुर्डूगडावरून उत्तरेला ताम्हिणी घाट, ईशान्येला लिंग्या घाट, पूर्वेला व दक्षिणेला सह्याद्रीची मुख्य डोंगररांग, पश्चिमेला काळ नदी व तळ तळगडाचे दर्शन होते. अशा रीतीने आपली गडफेरी पूर्ण होते. शिवपूर्व काळामध्ये या भागात घडशा कोळी यांचा अंमल होता. नंतर या भागात ताबा या भागाचा ताबा मोसे खोऱ्यातील वीर बाजी पासलकर यांच्याकडे आला. स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीर पासलकर हे विश्रांतीसाठी या गडाचा वापर करायचे, म्हणून या गडाला विश्रामगड असेही ना नाव पडले. वीर बाजी पासलकर यांनी कुर्डूगडाच्या गुहेत राहणाऱ्या साधूकडून चंद्रशेखर बाण मिळवला आणि तो शिवाजी महाराजांना दिला अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. सन सतराशे पूर्वी तो चंद्रशेखर बाण राजाराम महाराजांनी सिंहगडावरती आणला. पुढे कित्येक वर्ष तो बाण राजाराम महाराजांच्या समाधीजवळ होता. सध्या मात्र तो साताऱ्यातील जलमंदिर मंदिरात आहे. सन सतराशे तेहतीस रोजी बाजीराव पेशव्यांनी कुर्डूगड सिद्दीकडून जिंकून घेतला. वीर बाजी पासलकर यांच्याशिवाय येसाजी कंक, येत्या मांग, अन्नता खुरसुले, खंडोजी मानकर, रामाजी कारखानीस, जंजिरेकर सिद्दी, थोरले बाजीराव, नाना फडणवीस, अमृता अमृता पासलकर अशा अनेकांचा संबंध या गडाशी आला आहे. सन अठराशे अठरामध्ये कॅप्टन सोपिट याने कुर्डूगड जिंकून घेतला. सह्याद्रीच्या आसमंतात कुर्डूगडासारखी कित्येक रत्ने दडून बसली आहे. त्याच्यामध्ये गडावरती पोचल्यानंतर कुर्डाई देवीचे मंदिर, भैरोबाच्या आणि महादेवाचे शिवलिंग, गडावरती असलेले चपेटदान मारुतीचे शिल्प, पायथ्याशी असलेल्या उंबर्डी गावामध्ये असलेले शिवालय, तिथे असलेल्या अनेको विरगळी, सतीशिळा आणि इतर शिल्प, याशिवाय मंदिराची मंदिर जरी पडक्या अवस्थेत असले तरी त्याचे रूप आपल्याला मोहून टाकते.
गावागावामध्ये सात आठ बघा, एक व्हिडिओ बनवून टाकू. गुहेचं दर्शन.
त्याचे सौंदर्य किंचितही आज कमी झालेले दिसत नाही. असे हे उंबर्डी गावातले शिवालय साधारण शिलाहार काळात आपल्याला पाहा बांधलेले वाटते. त्याच्या बांधणीवरून ते शिलाहार काळात बांधले असावे. सह्याद्रीच्या आसमंतात कुर्डूगडासारखी कित्येक रत्ने दडून बसली आहेत. शहरी कोलाहलापासून दूर निसर्गाच्या कुशीतले सुंदर सु सुख अनुभवायचे असेल तर कुर्डूगडासारखा दुसरा सुंदर गड नाही.